काल सिल्लोड शहरामध्ये रात्री गौतमी पाटलांची लावणीचा कार्यक्रम होता, पुण्याचा ऑर्केस्ट्रा होता. या कार्यक्रमामध्ये 60 ते 65 हजार लोक आले आणि या परिस्थितीमध्ये काही विरोधी पक्षाचे 5-25 हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम फेल व्हावा, कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा कामाचा काही लोकांचा कट होता त्या 5-25 लोकांचा, त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दलही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेल. परंतु ही जी परिस्थिती आहे, 20,000 महिला होत्या, लहान मुलं होते, 65,000 जनता होती, अशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी हे जे केलेली हुल्लडबाजी आहे हे भविष्यामध्ये करू नये ही माझी हात जोडून त्यांनाही विनंती राहील. शेवटी हा फेस्टिवल सिल्लोड शहराचा आहे आणि कोणत्याही गावामध्ये, कोणत्याही शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर महिला, लहान लहान मुलं त्या कार्यक्रमाला येतात आणि कार्यक्रमावर आल्यानंतर ते सुरक्षित त्यांच्या घरी जावं आणि कार्यक्रम यशस्वी व्हावं यासाठी काही शब्दाचा वापर जे मी केला त्यावेळची परिस्थिती इतकी गंभीर होती तर कदाचित मी हे अशा पद्धतीने काही चुकून काही जे शब्द निघाले, परंतु त्यावेळच्या परिस्थितीला कंट्रोल करण्यासाठी अजून आमचे 7 दिवस कार्यक्रम आहे. 7 दिवसामध्ये अनेक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये आता आमच्याकडे आनंदनगरी आहे. आनंदनगरीमध्ये सिल्लोड तालुक्याच्या महिला भगिनी, लहान मुलं हे 25 ते 40 हजारपर्यंत येतात दररोज. हे सर्व शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम फेस्टिवलच्या माध्यमातून जंगीपट असेल, बैलगाडीची शर्यत असेल, खो खो कबड्डीचे गेम असेल किंवा इकडे कुस्ती असेल, तिकडे क्रिकेट असेल, अशा वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये आम्ही आमचे सिल्लोड तालुक्याचे कर्मचारी, अधिकारी, व्यापारी आणि विशेषतः शिवसेनेचे आमचे पुरे प्रमुख कार्यकर्ते, सर्व नेते एकत्रित येतात आणि हा कार्यक्रम सिल्लोड शहराचा फेस्टिवल साजरा करतात. माझी अजून 7 दिवस कार्यक्रम चालणार आहे. आपल्या माध्यमातून एकच विनंती राहील का भविष्यामध्ये अशा पद्धतीने कोणत्याही कार्यक्रमामध्ये काही हुल्लडबाजी करणाऱ्या लोकांना पाठवून त्या कार्यक्रमा जो सिल्लोडमध्ये होतोय त्या फेस्टिवलला गालबोट लावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. परंतु मी जे शब्द बोललो या त्या शब्दाच्या बाबतीत कोणाचे मन दुखले असेल तर परत एकदा मी त्याची खेद व्यक्त करतो.